नमस्कार. नवरात्राच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. Dr.GIRISH C. PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नवरात्रोत्सव साजरा करतोय आणि या निमित्ताने आपण एक नवीन एक विषय घेऊन येतोय तुमच्यासमोर. नवरात्रोत्सव म्हणजे काय, तर शक्तीचा सन्मान आहे. वाईटावर चांगल्याचा विजय आणि दैवी शक्तीचं एक प्रतीक आहे. नवदुर्गा हे जे नवरात्र आहे ते नवरात्री आपण या काळात भक्त जे आपले दुर्गा देवीची उपासना करतात, तर अशी विविध रूपं आहेत देवीची आणि ही जी रूपं आहेत ते रूपांची उपासना करून आपण आध्यात्मिक शुद्धीकरण करत असतो, आत्मिक समाधान आपल्याला मिळत असतं. आपली हिंदू धर्माची जी काही परंपरा आहे, ती संस्कृती ती जोपासल्या जाते मित्रांनो. आता विषय येतो आपला की शक्तीचा सन्मान करण्यासाठी आपण नवरात्रोत्सव साजरा करतो. शक्ती म्हणजे काय, देवीचं रूप आहे आणि म्हणूनच आपण नारी शक्तीला, नारीला आपण शक्ती म्हटलेलं आहे. तात्पर्य आपण या निमित्ताने नारी शक्तीचा सन्मान करावा आणि मंदिरात देवीची पूजा करावीच आणि आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये नारी शक्तीची प्रतारणा होईल असं कोणतंही काम करू नये, हाच एक संदेश आहे निमित्ताने. समाजात वावरताना आपण घरात एक फ्रेम असते आपली, त्या फ्रेममध्ये आपल्या आईचा फोटो असतो, बहिणीचा असतो, काकूचा असतो, मावशींचा असतो वगैरे, ही फ्रेम असते मित्रांनो. आणि त्या फ्रेममध्ये आपण बघतो की आपले कुटुंब वत्सल आपण आहोत, कुटुंबाविषयी आपले नितांत श्रद्धा असतं, प्रेम असतं, ते तसंच असावं. फक्त मी एवढंच सांगेल या निमित्ताने की आपण सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा वावरतो, ज्यावेळेस आपण बसमध्ये प्रवास करतो, तर त्यावेळेस जेव्हा आपण जागा द्यायची का महिलांना, तर त्यावेळेस म्हणतो नाही, नाही महिलांना काय अर्धच तिकीट आहे, काय त्यांना जागा द्यायची, असे वेगवेगळे मतप्रवाह. माझं म्हणणं काय, तुम्ही सन्मान करा, जागा द्या तिला आवश्यक ते वयोवृद्ध महिला असेल, आणि एक चष्मा लावा मित्रांनो, एक नारी शक्तीचा, एक सन्मानाचा, आणि त्या चष्म्यातून आपण बघावं आपल्या जे काही सभोवताली जे आपण बघतो विषय विकार म्हटला जातं त्या गोष्टीला, परस्त्री परधन परपीडा भयावह आपण आपण म्हणतो, तर त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात वागलं पाहिजे. माझं जे आहे जीवनात की माझी आई लहानपणी वारलेली आहे आणि माझं जे पालनपोषण आहे ते माझ्या आत्याने केलेलं आहे. आणि माझी आत्या मला सांगायची की बेटा, तुझी आई खूप रूपवान होती, खूप सुंदर होती, देखणी होती दिसायला, मला काही आठवत नाही, पण जेव्हा कधी मी सुंदर स्त्रीला बघतो, रूपवान स्त्रीला बघतो, तेव्हा मला एक प्रश्न मला विचारतो, माझी आई अशी तर दिसत नसेल ना?
तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचं पण मला आठवतं, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही असंच वदलो असतो वदले छत्रपती. अशीच आमची आई असती तर आम्ही वदलो असतो छत्रपती. शिवाजी महाराजांचा संदेश आपण घेऊया. आणि या नवरात्रामध्ये पहिला संदेश मी हेच देईल की हा जो मंदिरात आपण नारी शक्तीचं, नारीचं जे रूप आहे देवी, ते आपण दर्शन घेतोच, पण आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये, आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये महिलांना सन्मान द्यावा, त्यांना आदर द्यावा, कोणत्या प्रकारची प्रतारणा करू नये त्यांची, कोणत्याही विषय विकारातून बघू नये, एवढाच संदेश देतो. धन्यवाद.